नमस्कार. आपल्या सगळ्यांचं पत्रकार परिषदेच्या निमित्तानं मी स्वागत करतो. आपल्या सगळ्यांना देखील दीपावलीच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि आपल्यामार्फत महाराष्ट्रातल्या जनतेला महायुतीच्या सरकारतर्फे, माननीय शिंदे साहेबांतर्फे, देवेंद्रजींतर्फे, दादांतर्फे देखील दीपावलीच्या शुभेच्छा देतो. आणि आज पत्रकार परिषदेचं जे आयोजन केलंय त्याचं कारण एवढंच आहे की गेले 4-5 दिवस आम्ही कोकणामध्ये असताना चिपळूणच्या बैठकीमध्ये जे काही मी भाषण केलं होतं त्याचा वेगवेगळा अर्थ लावून महायुतीच्या संदर्भामध्ये जी चर्चा केली जाते त्या संदर्भात खुलासा व्हावा यासाठी या पत्रकार परिषदेचं मी आयोजन केलंय. कोकणामध्ये विशेषतः सिंधुदुर्ग असेल, रत्नागिरी असेल, रायगड असेल आणि अन्य परिसर असेल, या ठिकाणी आम्ही प्रामुख्यानं काम करतो आणि काम करत असताना स्थानिक स्वराज्य संस्था या महायुतीकडेच असाव्यात ही प्रामाणिकपणाची इच्छा माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आमची सगळ्यांचीच आहे. परंतु हे करत असताना ज्यावेळी चिपळूणमध्ये शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांची एक बैठक झाली, त्या बैठकीमधनं अनेक पदाधिकाऱ्यांनी काही स्थानिक मुद्दे मांडले आणि स्थानिक मुद्द्याच्या अनुषंगानं मी सांगितलं की माननीय शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांची भूमिका स्पष्ट आहे, आपल्याला महायुती करूनच निवडणुका लढवायच्या आहेत आणि स्थानिक स्वराज्य संस्थेवर महायुतीचा भगवा फडकवायचा आहे. हे सांगत असताना मी हा देखील दाखला दिला की 2 दिवस अगोदर, त्या 2 दिवस अगोदर माननीय शिंदे साहेब ज्यावेळी रत्नागिरी जिल्ह्याच्या बूथ कमिटीच्या प्रमुखांच्या मेळाव्यासाठी उपस्थित होते त्यावेळी देखील शिंदे साहेबांनी ही भूमिका मांडली होती की आपल्याला महायुतीनंच लढायचं आहे. परंतु स्थानिक पातळीवरची नवीन मित्रपक्षामध्ये आलेली जी मंडळी आहेत त्यांनी ज्या पद्धतीने एक वातावरण तयार केलेलं होतं त्या वातावरणावरनं बोलताना कार्यकर्त्यांशी संवाद साधत असताना मी असं म्हटलं की महायुतीनंच आम्हाला लढायचं आहे, आमच्याकडनं असं कुठचीही वागणूक होणार नाही की ज्याच्यामुळं शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांना त्रास होईल, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांना त्रास होईल आणि अजितदादांना देखील त्रास होईल. असं कुठचंही काम मंत्री म्हणून असेल किंवा शिवसेनेचा पदाधिकारी म्हणून असेल हे आमच्याकडनं होणार नाही. परंतु स्थानिक लोकांना जर खुमखुमीच असेल तर धनुष्यबाण कशा पद्धतीनं चालतो हे दाखवायला आमचे कार्यकर्ते सक्षम आहेत. हे त्या कार्यकारिणीमध्ये म्हटलेलं मी वक्तव्य होतं. त्याचा काही लोकांनी विपर्यास केला, त्याच्यामध्ये मग युती तुटली कोकणातली अशा पद्धतीचं काही लोकांनी सांगितलं. परंतु आजही शिंदे साहेबांचे आदेश स्पष्ट असे आहेत की महायुतीनंच आपल्याला निवडणुका लढवायच्या आहेत आणि महायुतीनंच या आपल्याला जिंकायचे आणि भगवा फडकवायचा आहे. परंतु हे सगळं करत असताना प्रत्येक मित्रपक्षांनी समजून घेणं गरजेचं आहे की आपल्यामुळं आपला मित्रपक्ष हा डॅमेज होणार नाही. मग एकामेकाच्या मित्रपक्षातले प्रवेश असतील, हे तीन नेत्यांच्या चर्चेतनं झाले पाहिजेत, असं माझं शिवसेनेचा पदाधिकारी म्हणून मत आहे. आणि याच्यामध्ये महायुतीमध्ये मिठाचा खडा टाकणारे जर कोण असतील त्यांना देखील या तीन नेत्यांनी एकत्र येऊन खड्यासारखं बाजूला केलं पाहिजे, ही आमची सगळ्यांची भूमिका आहे. त्याच्यामुळं महायुतीनंच स्थानिक स्वराज्य संस्था ह्या लढल्या गेल्या पाहिजेत, याच्यावर माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी कधीही कॉम्प्रोमाइज केलेलं नाही, आम्ही देखील करणार नाही. कोकणाच्या बाबतीमध्ये सिंधुदुर्ग असेल, रत्नागिरी असेल, रायगड असेल, हे तीन भाग हे तळ कोकणामध्ये येतात. त्याच्यामुळे सिंधुदुर्गामध्ये देखील महायुतीचं काय होतंय हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला बघावं लागेल, कारण मी संपर्क मंत्री आहे सिंधुदुर्गचा. आणि सिंधुदुर्गामध्ये ज्या पद्धतीनं फॉर्म्युला ठरेल, ज्या पद्धतीनं सिंधुदुर्गाच्या महायुतीच्या वाटपाचा फॉर्म्युला असेल किंवा त्याच्यामधल्या ज्या काही घडामोडी असतील, नक्कीच त्याचे पडसाद रत्नागिरीमध्ये देखील उमटणार आहेत. त्याच्यामुळे महायुतीनंच आम्हाला लढायचं आहे आणि महायुतीनं लढत असताना कोकणातला कार्यकर्ता म्हणून मी स्वतः शिंदे साहेबांना विनंती केलेली आहे की कुठेही महायुतीला आणि तुमच्या प्रतिमेला तडा जाईल आणि देवेंद्रजींच्या प्रतिमेला तडा जाईल असं वक्तव्य आमच्याकडनं होणार नाही, अशी वागणूक आमच्याकडनं होणार नाही. परंतु तीच भूमिका सिंधुदुर्गामध्ये असली पाहिजे, त्याच सन्मानानं सिंधुदुर्गामध्ये युती झाली पाहिजे, त्याच सन्मानानं रत्नागिरीमध्ये युती झाली पाहिजे, तसंच रायगड परत आलं पाहिजे. ही स्पष्ट भूमिका मुख्य नेते म्हणून आम्ही सगळ्यांनी मिळून एकनाथ शिंदे साहेबांकडे मांडलेली आहे. आणि म्हणून ते जे भाषण केलं त्याचा विपर्यास करण्याचा काही लोकांनी जो विरोधकांनी प्रयत्न केलाय त्याला कुणीही बळी पडू नये, तो गैरसमज पसरू नये, यासाठी आजच्या या पत्रकार परिषदेचं मी आयोजन केलंय. आणि महाराष्ट्रामध्ये देखील स्थानिक स्वराज्य संस्थेमधल्या पंचायत समितीपासून मुंबईच्या BMC पर्यंत ही सगळीकडे महायुतीची सत्ता यावी यासाठी युती असावी, हीच शिंदे साहेबांची भूमिका आहे आणि त्याच संदेशावर आम्ही पुढे जातो.